बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुका आणि शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून याकडे स्थानिक पोलिसांचे दुर्लक्ष असल्याचा आरोप करत रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह महिलांनी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक देत निवेदन सादर केले आहे. तालुक्यात सुरू असलेले सर्व अवैध धंदे बंद करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. अवैध व्यवसाय बंद न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
आज SP साहेबाला कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे आपण?
आम्ही अर्ज घेऊन आलो तिकडं वरलीच्यासाठी. आम्हाला खूप त्रास होते. आमच्या लेकरं बाळा बाहेर निघायची चोरी झाली. लोक येतात आमच्याकडे सगळी तशी येतात, वरल्या लावून लावून तिकडे परेशान करतात. सूनवाऱ्या बाहेर निघायची त्रास झाली. आम्हाला खूप त्रास आहे.
कुठल्या ठिकाणचा विषय आहे, कोण्या गावचा?
हा मेहकरचा आहे. आम्ही बुलढाण्याला गेले.
यापूर्वी काही मेहकरच्या पोलिसात तक्रार दिलेली आहे का आपण?
हो, दिली आहे. तिथून तिथे पोलीस स्टेशनच्या तिथूनच इकडं आलो बुलढाण्याला.
बरं. आज SP ऑफिसला आपण आलात, काय कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे?
मी गजानन निवृत्ती जाधव, रिपब्लिकन सेना तालुका अध्यक्ष, मेहकर. आम्ही आज या ठिकाणी जे मेहकरमध्ये, मेहकर तालुक्यात, मेहकर शहरामध्ये जे अवैध धंदे चालतात त्या अवैध धंद्याच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी इथं मेहकरला SP कार्यालय इथे या ठिकाणी आलो होतो. आणि मेहकरमध्ये या अवैध धंद्याचा इतका सुळसुळाट झालेला आहे. प्रत्येक टपरीवर, पानटपरीवर दारू भेटती, प्रत्येक हॉटेल धाब्यावर दारू भेटती, प्रत्येक टपरीवर वरली, मटका, जुगार, अवैध धंदे, चक्री असे अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात आणि हे अवैध धंदे त्वरित बंद झाले पाहिजेत, अन्यथा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं या कार्यालयासमोर उपोषण करू, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू, असा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आमचा इशारा आहे.
तीव्र आंदोलन.